Bigg boss Marathi स्पर्धक kokan harted girl Ankita Prabhu Valavlkar आहे. तिच्या बहिणीने एक व्हिडिओ शेअर करत ट्रोलर्सना उत्तर दिले आहे. नेमकं काय घडलं नक्की बघा. Bigg boss मराठीचा पाचवा सीझन सुरू झालेला आहे. पहिल्याच आठवड्यात bigg boss घरात बराच ड्रामा पाहायला मिळत आहे. Social media influencer Kokan hearted girl अर्थात प्रतिभा प्रभू वालावलकर ही देखील बिग बॉसच्या घरात आहे. ankita valavlkar हिचा बिग बॉसमधील एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. यात ती भांडी घासायच्या ड्रामावर बोलताना दिसत आहे. आर्या जाधवशी बोलताना भांडी घासायचा ड्रामा असल्याचं दिसते. तिचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. अंकिता वालावलकरला प्रचंड ट्रोल केले जात आहे. सोशल मीडियावर तिच्यावर मीम्स बनवले जात आहे. Kokan hearted girl troll. मला भांडी घासायचा ट्रामा आहे, तरी मी ते करत आहे. माझ्या घरच्यांनाही माहीत आहे, असं अंकिता म्हणते. त्यावर मी भांडी घासते असं आर्या तिला म्हणते. त्यावर नाही, मला भांडी घासायची आहे, कारण मला माझ्या वीक पॉईंटवर मात करायची आहे, असं अंकिता तिला सांगते. जिथे भांडण दिसतात तिथून बाजूला व्हायचं, विनाकारण भांडायचं नाही. तिचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. नेटकऱ्यांनी कमेंट करत अंकिताला ट्रोल केले आहे. या व्हिडिओवर अनेकांनी मीम्स देखील बनवले आहेत. बहिणीकडून व्हिडिओ शेअर करत उत्तर. अंकिता वालावलकरला ट्रोल केल्यानंतर तिच्या बहिणीने एक व्हिडिओ शेअर केला आहे. तिने त्या ट्रोलर्सना उत्तर दिले आहे. ड्रामा म्हणजे मनाला झालेले जखम. मी पण जर सामान्य व्यक्ती असते, मी पण देखील अशीच कमेंट केली असते. पण कधी कधी आपल्याला सामान्य वाटणारी गोष्ट पण समोरच्याला किती कठीण असू शकते याची आपण कल्पनाही करू शकत नाही. पण अशा गोष्टीवरून एखाद्याला ट्रोल करणं योग्य नाही, असं अंकिताच्या लहान बहिणीने म्हटलं आहे. लहायला गेली आहे का? आपल्यातली माणुसकी किती? पण एखाद्याचा ड्रामा आपल्यासाठी हसण्याचं समाधान बनावं, मीम मटेरियल बनावं, असंही अंकिताच्या बहिणीने म्हटले आहे. सोशल मीडियावर 2 मिनिटाच्या क्लिपवरून आपण एखाद्या व्यक्तीचं आयुष्य क्षणात जज करतो. पण कधी कधी आपल्याला क्षुल्लक वाटणारी गोष्ट एखाद्याला आयुष्यभराची जखम देणारी असू शकते, हे आपण सपशेल विसरतो. बाकी प्रेक्षक काळजी, अशी पोस्ट अंकिताच्या अकाउंटवर शेअर करण्यात आलेली आहे. तर मंडळी, तुमचं याच्यावर काय मत आहे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.